नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
योनी अंगाचा आकार जन्मताच लहान असेल तर त्यावर काय उपाय, याबद्दल सांगा सर.
अच्छा अच्छा अच्छा. याचं महत्त्वाचं तुम्हाला विचारणं असं असेल की काही जणांना लग्नानंतर त्या ठिकाणी संबंधाचा प्रॉब्लेम येतो आणि त्यामध्ये जर तुम्हाला आढळलं की ती लहान आहे तर काय करायला पाहिजे, बरोबर आहे? ठीक आहे, नक्कीच अतिशय छान प्रश्न आहे आणि सांगूया तुम्हाला. हा एक सायंटिफिक प्रश्न, कंजेनायटल ॲनॉमलीज, म्हणजे काही लोकांना नॉर्मल काय, ॲबनॉर्मल काय हे माहीत नसतं, म्हणून ही समस्या येते आणि हे सुद्धा कारण बनतं तुमच्या डिव्होर्सचं.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. नसतं. बरोबर.
सांगूया आपण.
करेक्ट.
मित्रांनो, या ठिकाणी कंजेनायटल अब्सेन्स ऑफ वजायना असं असू शकतं का? नक्कीच असतं. मग अशी कंडिशन जेव्हा असते तेव्हा जेव्हा ती डेव्हलपमेंट होत असते एम्ब्रिओमध्ये, त्यावेळेला फक्त त्या ठिकाणी हिमेनचा पडदा म्हणतो. हिमेन म्हणजे काय? बाह्यांग आणि अंतरंग जिथं सुरू होतं त्या ठिकाणी तो पडदा तुम्हाला इंटॅक्ट दिसतो. आतमध्ये बऱ्याचदा युट्रस नसतं, फॅलोपियन ट्यूब नसतात, ओव्हरीज नसतात. ही एक कंजेनायटल ॲनोमली आहे, एक ते दोन पर्सेंटमध्ये आढळते. समजा अशी कंडिशन ज्या पालकांना माहीत आहे त्यांना मी सर्वांना सांगतो, बऱ्याचदा अजेनेसिस किंवा बऱ्याचदा हायपोप्लाझिया यानी फार छोटी वजायना किंवा योनी असू शकते. मग काहीजण असंच जाऊ द्या, बघू काय होईल नंतर, ते करून टाकतात लग्न, पण मग असा प्रॉब्लेम येतो. तर अशा केसमध्ये कुणीही घाबरू नका. वजायनल रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी, व्हॅजिनोप्लास्टी करून त्या ठिकाणी जो पाहिजे तो आकार त्या ठिकाणी बऱ्याचदा डर्मल ग्राफ्ट टाकून केला जातो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते समागम करू शकतात. एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवा, या ठिकाणी मूलबाळ का होत नाही की ज्या केसमध्ये अंडाशयच बनलं नाही, गर्भाशयच बनलं नाही, तर त्या ठिकाणी आपण दुसरी पर्याय नसतो. पण मित्रांनो पहा बरं, बऱ्याचदा सर्व काही आहे पण मूल होत नसेल त्यावेळी देखील अशी सिच्युएशन येते ना. मग समोरच्याला समजून घेणं, त्याला रिपेअर करणं आणि अतिशय उत्तम सर्जरी आहे. छान प्रश्न, म्हणजे ह्या गोष्टीला ट्रीटमेंट आहे.
नक्की.